एकंदरीत संपूर्ण राज्यभरात 41,000 हेक्टर पिकाची नासाडी झालेली आहे. मुसळधार पाऊस पडलाय आणि त्यामुळे शेती पिकांना मोठा फटका बसतोय. अमरावती, बुलढाणा, Jalgaon, Nashik, अहिल्यानगर, Beed, Latur या जिल्ह्यांना सगळ्यात जास्त तडाखा बसलाय. कांदा, ज्वारी, मका, भुईमूग, भाजीपाला, टोमॅटोच्या पिकांना सुद्धा सर्वाधिक फटका बसलेला आहे. कोकणामध्ये सुद्धा भात पीक आणि आंबा बागायताला या पावसाचा फटका बसतोय. आणखी काही तपशील याबाबतचे आपण बघतोय. राज्यभरात 41,000 हेक्टरवरच्या पिकाची नासाडी झालेली आहे. अमरावती, बुलढाणा, Nashik, अहिल्यानगरमध्ये सगळ्यात जास्त नुकसान झालंय. Jalgaon, Beed, Latur, Jalna जिल्ह्याला सुद्धा मोठा फटका बसलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये भात पीक आणि आंबा बागांना फटका बसलाय. भात, मूग, उडीद, ज्वारी, मका, भुईमूग, कांदा, टोमॅटो पिकाचं नुकसान झालंय. कांदा, बटाटा, लिंबू, पपई, केळी, संत्रा, मोसंबी या फळबागांचंही नुकसान झालं. संपूर्ण राज्यभरात 41,000 हेक्टरवर नुकसान झालेलं आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालंय ते सुद्धा ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. अमरावतीमध्ये 12,565 हेक्टरवर नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. अकोल्यामध्ये सुद्धा 909 हेक्टर क्षेत्रावर शेती बाधित झालेली आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. Chandrapur आत सुद्धा 1572 हेक्टर शेती या पावसानं वाया घालवली आहे. बुलढाण्यामध्ये 6699 हेक्टर क्षेत्रात मोठं नुकसान झालंय. Jalgaon मध्ये सुद्धा 4538 हेक्टर शेती क्षेत्रावर नुकसान झालेलं आहे. पालघरमध्ये सुद्धा 796 हेक्टर शेती क्षेत्राचं नुकसान होऊन आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसलाय. Latur मध्ये सुद्धा 957 हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. जालन्यामध्ये 1726 हेक्टर क्षेत्रावरच्या शेतीला मोठा फटका पावसाचा बसलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 456 हेक्टर शेती क्षेत्राचं नुकसान झालंय. सोलापुरात 1682 हेक्टरवरच्या शेतीचं नुकसान झालंय. अहिल्यानगरमध्ये 1441 हेक्टर क्षेत्रावरची शेती वाया गेली आहे. Nashik मध्ये 3523 हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालंय.